नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय महाराष्ट्रातील घाटांपैकी एक सुप्रसिद्ध असा ghat असलेला म्हणजेच malshej ghat. हा तर मित्रांनो, आज आपण चाललोय माळशेज घाटाला एक्सप्लोअर करण्यासाठी. खरं तर अजून प्रॉपर मान्सून सीझन चालू नाही झाला आहे. आता सध्या प्री मान्सून पिरियड चालू आहे आणि मला malshej ghat प्री मान्सून सीझनमध्येच एक्सप्लोअर करायचा होता, त्यासाठीच आज मी चाललो आहे. आज आपल्यासोबत असणार आहे आपले दाजी, आपली दीदी. खरं तर ते 4-5 दिवस झाले घरी आलेले होते. सो दाजी म्हटले की कुठेतरी फिरायला ने, त्यासाठीच आपण दाजींना आज malshej ghat फिरवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रॉपर मान्सून सीझन परत एकदा चालू होईल तेव्हा आपण परत malshej ghat एक्सप्लोर करणार आहे. मित्रांनो, जास्त टाइमपास न करता थेट निघूया आपण माळशेज घाटला. राईट आता चालूच केली होती आणि बघितलं तर पुढचा ब्रेक लागत नव्हता. तर इथं आलोय गॅरेजवर, नेमकं ऑइल संपले. आता लवकर ऑइल टाकतो आणि निघतो. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात वसलेला malshej ghat हा आपल्या घनदाट हिरवाईसाठी, भव्य धबधब्यांसाठी, शांत तलावांसाठी आणि ऐतिहासिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. निसर्गप्रेमी, ट्रेकर्स आणि वन्यजीवप्रेमी यांसाठी हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. येथे डोंगररांगांच्या विहंगम दृश्यांचा आणि निसर्गाच्या शांततेचा मनमुक्त आनंद घेता येतो. malshej ghat हे ठिकाण पुण्यापासून 120 किलोमीटर, मुंबईपासून 160 किलोमीटर आणि नाशिकपासून 135 किलोमीटर अंतरावर आहे. खरं तर malshej ghat हे प्रॉपर मान्सून सीझनमध्ये बघण्यासारखा असतो, पण प्री मान्सून सीझनमध्ये malshej ghat हे वेगळं रूप दाखवतो. malshej ghat म्हणजे डोंगरांच्या कुशीत लपलेलं एक सुंदर ठिकाण. जुन्नरवरून माळशेज घाटला जाणारा रस्ता खूप सुंदर आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडे, लांबून दिसणारे डोंगर रांगा, नागमोडी वळणाचे काळेशार रस्ते आणि आकाशातल्या ढगांची हलचल मनाला शांत करतात. जुन्नरवरून माळशेज घाटला जात असतानाच मध्येच गणेशखिंड म्हणून एक ठिकाण आहे. गणेशखिंडवरून दिसणारे दृश्य अतिशय सुंदर होते. गणेशखिंडच्या या पॉईंटवरून आपल्याला हडसर किल्ला सहजपणे नजरेत पडतो. गणेशखिंडमध्ये बरेचसे फोटोज आणि व्हिडिओज काढून परत माळशेज घाटच्या दिशेने निघालो.
पुढे मढ क्रॉस केला आणि पिंपळगाव जोगा धरणाचा विहंगम दृश्य आपल्या नजरेत पडला.
मित्रांनो, आता जस्ट मढ क्रॉस केलाय आणि इथे बघा आपल्याला पिंपळगाव जोगा धरणाचा विहंगम असा नजारा नजरेत पडतोय. आणि तिकडचे ढग जे बघितले तिथं अक्षरशः डोंगराला येडा मारलाय ढगांनी. खूप सुंदर असं वातावरण.
जुन्नरवरून अवघ्या 45 मिनिटात आम्ही माळशेज घाटला पोहोचलो.
मित्रांनो, माळशेज घाटला पोहोचलोय. माळशेज घाटवरचा सगळ्यात फेमस व्ह्यू पॉईंट आहे, तिथं आलोय सध्या. बघू शकता मागं.
माळशेज घाटातील या फेमस थंब पॉईंटवरून आपल्याला पूर्ण ghat रस्ता, माळशेज घाटातील खोल दरी, हरिश्चंद्र डोंगर रांग आणि MTDC resort view point सहजपणे नजरेत पडतो. या घाटात प्रशासनाने इथे असे रॅलिंग्स लावून खूप सारे व्ह्यू पॉईंट तयार केलेले आहेत, जेणेकरून इथे येणारा प्रत्येक व्यक्ती इथला सौंदर्य, इथला परिसर, इथला निसर्गाचा मनमुक्त आनंद घेऊ शकतो.
तर मित्रांनो, आपण हा पॉईंट कव्हर केला होता आत्ता आणि असंच आपण इकडून इथं आलो आहे. हा पण एक व्ह्यू पॉईंट आहे, मस्त लोकेशन आहे आणि पूर्ण असं आपल्याला दरी, माळशेज घाटातली पूर्ण खोल दरी अशी आपल्याला नजरेत पडते इथून. व्ह्यू तर खूप मस्त आहे आणि तिकडं पण एक पॉईंट आहे, तो पण आपण कव्हर करू. आणि आपल्या दाजी आणि दीदी तिथं थांबले आपल्यासाठी. चला म्हणजे त्यांची पण भेट करून देतो. पूर्ण ब्लॉगमध्ये अजून भेट नाही करून दिली त्यांची, त्यांची पण करतो तुम्हाला भेट. हे आपले फॅमिली मेंबर्स, हे आपले दाजी, दीदी, वंश, यशस्वी आणि आमची मुन्नी. खरं तर दाजी खूप 4 दिवस झाले जुन्नरला आलेले होते, बोलत होते की कुठेतरी फिरायला नाही. दाजींना म्हटलं चला malshej ghat फिरून आणतो, पण पाऊसच नाही आहे. <laughs> दाजी
काही नाही वाटलं तर malshej ghat हा एकदम बघण्यासारखं ठिकाण आहे. ते बघण्यासाठी खूप दिवसापासून इच्छा होती, पण ती आज शुभममुळं पूर्ण झाली. त्याच्यामुळं आलो होतो. तर काय आता पाहताय तुम्ही मोसम किती चांगला आहे, पण पाऊसच नाही आहे. malshej ghat म्हणलं तर पाऊस पाहिजे.
जेव्हा परत पाऊस चालू होईल तेव्हा आपण परत तिथं व्हिजिट करू. झालं शक्य झालं तर व्हिजिट करू आपण.
सगळे व्ह्यू पॉईंट कव्हर करून आम्ही घाटात असलेला फेमस MTDC resort view पॉईंटकडे निघालो.
मित्रांनो, MTDCच्या डिपार्टमेंट इथं काहीतरी टुरिस्ट प्लेस आहे, इथं आलो आहे आणि इथून पूर्ण आपल्याला malshej घाटाचा पूर्ण व्ह्यू असं नजरेत पडतो. तुम्ही बघू शकता, पूर्ण malshej ghat आपल्या नजरेत पडतो इथून. आणि आता तर वातावरण एवढं क्लास झालं आहे ना, काय सांगू, सगळीकडे धुकं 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 असं असं पसरलं आहे पूर्ण. एक नंबर वातावरण झालं, पावसाचं वातावरण झालं खरं तर. तुम्ही बघू शकता, खूप मस्त असं वातावरण आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
MTDC resort view पॉईंटवरून आपल्याला thumb point, घाटात असलेलं टनल, काही व्ह्यू पॉईंट्स, खोल दरी, उंच डोंगर रांगा आपल्या नजरेत पडतात. MTDC view point हा फोटोशूट आणि व्हिडिओग्राफीसाठी खूप मस्त लोकेशन आहे.
'Cause we're young and we're beautiful. We're the talk of the neighborhood. With our starry eyes and our fading smile. I don't think you should wait a while. We're young and we're beautiful. And this time, I think it might be good. I don't know what else you would. 'Cause we're young and we're beautiful.
View पॉईंटवर काही वेळ घालवून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. malshej ghat एक्सप्लोअर करून परत येत असतानाच वाटेत असलेल्या खिरेश्वर गावात असलेल्या प्राचीन महादेव मंदिराचे दर्शन घेण्याचा डिसिजन घेतला. खिरेश्वर गावात जाणारा रस्ता एवढा सुंदर आहे की जागोजागी थांबावंसं वाटतं.
मित्रांनो, आता आपण चाललोय खिरेश्वर गावात. त्या ठिकाणी एक मंदिर आहे महादेवाचं, सातवाहनकालीन मंदिर आहे. त्या मंदिराच्या दर्शनासाठी चाललोय आपण. आणि वरती बघा व्ह्यू, अक्षरशः ढगांनी डोंगराला वेढा घातलाय पूर्ण. खूप सुंदर असा व्ह्यू आपल्या नजरेत पडतोय. आणि हा पिंपळगाव जोगाचा बॅकवॉटर. ये व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू.
गावात जाणारा रस्ता पिंपळगाव जोगा धरणाच्या बॅकवॉटरच्या बांधावरून जातो. खिरेश्वर गावात हे प्राचीन नागेश्वर मंदिर आहे. गावाबाहेर असलेलं हे मंदिर लांबून सहजपणे दिसत नाही, पण जवळ गेल्यावर आपल्याला त्याची भव्यता आणि त्यात कोरलेले शिल्प लक्षात येतात. हे मंदिर सुमारे 1000 वर्षे जुनं आहे. नागेश्वराच्या मंदिराला भेट देण्यापूर्वी जर आपण त्याचा इतिहास थोडासा शोधला तर 10व्या शतकातील एका वेगळीच कहाणी आपल्यासमोर येते. या काळात शिलाहार कुळातील झांज नावाचा राजा या प्रदेशावर राज्य करत होता. शिवभक्त असल्याने या राजाने गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांमधील 12 प्रमुख नद्यांच्या उगमस्थानी 12 मंदिरे बांधली. त्यातीलच एक हे खिरेश्वर गावातील नागेश्वर मंदिर.
खिरेश्वर गावातून आपण harishchandgad ट्रेक, 5 टप्प्यांमध्ये पडणारा काळू वॉटरफॉल व्ह्यू पॉईंट, अड्राई जंगल ट्रेक हे पॉईंट एक्सप्लोर करता येतात. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही परतीचा प्रवास चालू केला. परत येत असताना मध्येच खूप जोराचा पाऊस आला.
मित्रांनो, जस्ट खिरेश्वर मंदिरापासून पुढं आलोय. भयानक पाऊस लागला होता, 5 मिनिटासाठी खूप जोरात पाऊस होता आणि पूर्ण बघता बघता पूर्ण वातावरणच चेंज झाले. ऊन होतं आता अर्धा तास आधी खूप ऊन होतं आणि आता बघितलं तर तुम्ही पाऊस चालू झालाय. हेच एक खासियत आपल्या महाराष्ट्राची, सह्याद्रीची हीच खासियत आहे. समजून येत नाही कधी काय होणार. तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण झालं आता सध्या, सगळीकडं पाऊसच पाऊस चालू आहे. तर आता डिसिजन असं घेतलंय की जायचं होतं, जाता जाता लेण्याद्री करणार होतो, पण लेण्याद्री कॅन्सल केलाय. आता डायरेक्ट घरी जाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.